सुदर्शन घुलेच्या नातेवाईकांची कसून चौकशी होणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. सीआयडी कडून घुलेच्या कुटुंबियांची चौकशी होणार असल्याची माहिती मिळते. तिन्ही आरोपी नातेवाईकांच्या संपर्कात आहेत का याचा तपास हा केला जातोय. तिन्ही आरोपींच्या शोधासाठी सीआयडीच्या तपासाला आता वेग आलेला आहे. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, काय नेमके अपडेट्स आहेत?
अ, ज्यांच्यावर संशय होता त्या वाल्मिक कराड याला अटक करण्यात आलेली आहे. मात्र खुनातील मुख्य आरोपी अजूनही फरार आहे. महत्त्वाचं म्हणजे सुदर्शन घुले हा खून प्रकरणातील मुख्य आरोपी आहे आणि त्याच्या शोधासाठी आता सीआयडीची पथकं फिरत आहेत. त्याच्या घरच्यांची सुद्धा आता सीआयडीच्या पथकानं तपासणी सुरू केली आहे, चौकशी सुरू केली आहे. गेली दोन दिवस अगदी काल रात्री उशिरापर्यंत त्याच्या पत्नीला सुद्धा तपासासाठी बोलवलं होतं आणि त्यांच्याकडनं विचारपूस करण्यात येते. इतकंच नाही तर त्यांच्या बँक खात्यांची सुद्धा आता चौकशी केली जात आहे. सुदर्शन घुले कुठल्या नातेवाईकाच्या संपर्कात आहे का यासाठी फक्त बीड नाही तर राज्यभरात त्यांचे जिथे जिथे नातेवाईक आहेत त्या सगळ्या नातेवाईकांकडे आता पोलिसांची चौकशी सुरू आहे, सीआयडीची चौकशी सुरू आहे. त्याला शोधण्यासाठी म्हणजे सुदर्शन घुले हा खून प्रकरणातील मुख्य आरोपी आहे आणि सोबतच कृष्णा आंधळे आणि सुधीर सांगळे हेही आरोपी आहे. यातला एक जण आता राज्यात आहे असं कळतं, तर दोन जण परराज्यात निघून गेले असं कळतंय. यांच्या भोवती आता सीआयडीचा फास आवळतोय, कारण जोपर्यंत हे तीन आरोपी मिळणार नाही, जोपर्यंत सुदर्शन घुले मिळणार नाही, तोपर्यंत खुनाच्या गुन्ह्याची उकल होणार नाही आणि तोपर्यंत वाल्मिक कराड याचा खुनाशी काही संबंध आहे का त्याचीही उकल होणार नाही. वाल्मिक कराडची पंधरा दिवसांची पोलीस कोठडी आता घेतलेली आहे. खुनाच्या अनुषंगानं सुद्धा तपास करायचा आहे. त्यामुळे हे तिन्ही आरोपी सीआयडीला आता अटक करणं अत्यंत गरजेचे आहे आणि त्यानुसार आता सीआयडीनं फास आवळायला सुरुवात केली आहे असं आपण निश्चितपणे म्हणू शकतो. जी.
अगदी धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.